हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर सकाळपासून झोपून होती आज. आज तब्येतच नरम आहे, एकदम नरम नरम तब्येत आहे. अण्णा आलेत समोरून. एकदम म्हणजे अंगच पूर्ण ठसठसते आतून, नखाबोटापासून माझं अंग दुखते. सकाळपासून लोळत होते. आता वाजले संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेले. चौधरी साहेबांना फोन केला, म्हणलं काहीतरी घेऊन या खायला. माझी हिंमतच नाही काय बनवून खायची. मी सकाळपासून उपाशी होती. आत्ता चहा बनवलाय मला पिण्यासाठी. मी <coughs> काय झाले काय माहिती, मी काल वर्षश्राद्धावरून आली ना तेव्हापासून ते डोकं दुखत होतं माझं आणि ते डोकं काय राहिलं नाही दुखायचं आणि आज सगळ्या अंगाला कणकणीच आली. तर चला, किती जरी दुखत असलं तरी गुरांची कामं तर करावी लागतात. गुरांची कामं सोडून जमत नाही. तर भेटू आपण नंतर. अण्णा दाखवते तुम्हाला. काम नाही केलं तर बघा ना कसं वसाड पडतंय सगळीकडं, कसा पसारा झालाय. आज दिवसभर झोपलेली होती मी. कोंबड्यांनी कुठं कुठं काय काय फेकलेलं आहे, घरभर पसारा. दूध गरम करायला ठेवलं इकडं. कसं पसारा पडलंय. शेरू किती बरं झालं असतं ना, शेरू, कॅटू, स्नोवी, मनी ह्या सगळ्यांना कामं करता आली असती तर. नुसते खायच्या कामाचेच येते ग. डोकं दुखायचं राही नाही, खूप डोकं दुखतंय. ह्याच्यात दुखतंय, ह्याच्यात. आता किती पण पसारा पडलेला असू दे, मी आता काय आवरणार नाही, आवरण्याची कॅपॅसिटीच नाही. चौधरी साहेबांना फोन करते, बराच वेळ झालं की माझ्यासाठी खायला घेऊन या काहीतरी. काय खायला आणतील, वडापावच आणतील, दुसरं काय. पण काही इच्छाच होईना झाली तोंडात घ्यायची. कधीतरी असं येतं अंगाला.
पूर्ण अख्खा दिवस झोपून घालवलाय. मध्येच उठायची, गायांना पाणी पाजायची, मध्येच उठायची, वैरण करायची, दोन गायांना करायची, परत लोळायची थोडा वेळ, परत दोन गायांना वैरण करायची, दोन गायांना पाणी पाजायची, परत दा- येऊन बसायची इकडं थोडा वेळ, परत दोन पा- गायांना करायची. सकाळी चौधरी साहेबांना मला वाटत होतं चौधरी साहेबांना म्हणावं आजचे दिवस सुट्टी घ्या ना, पण त्यांचं कसं असते माहिती का, ही आता एवढी तेवढी कणकणी असतीच. आपण अं, ब- महिनाभर काम वगैरे केलेलं ही येतेच, एवढं तेवढा थकवा येतो माणसाला कधीतरी. आणि त्यांचं कसं जरासं दुखायला लागलं की चल दवाखान्यात, चल दवाखान्यात. अरे ते नॉर्मल दुखणे नाही गेलं पाहिजे तेवढ्यासाठी. एखादी गोळी आणली, पेन किलर खाल्ली, बरं वाटतंय. त्यांचं नाही. आणि मग मला सुट्टी घ्यायला लावती म्हणजे काहीतरी दुखत असणार तुझं चांगलंच, असं असतं त्यांचं. म्हणून मग त्यांना सुट्टीच नाही करा मग बोलली. पण मला मी दिवसभर खूप जबरदस्तीने कामं केलीत आज. आप्पा बसले तिकडे बघतायत. खूप म्हणजे खूप पसारा पडलाय, एवढा पसारा पडलाय, मी सकाळपासून अक्षरशः हल्लीच नाही बिछाण्यातून. दिवसभर आज माझा बिछाना जागेवर आहे. दिवसभर उठते, काम करते, परत झोपते. काम नाही फक्त गुरांचंच, घरातल्या कामांचं काय नाही टेन्शन. घरातली कामं होऊ नाही होऊ, क- काय लहान मुलं नाहीत माझी की रडायला पडायला, मला जेवण नाही दिलं मम्मीने मला काय, असं घरातलं नाही टेन्शन. पण गुरांचं, गुरांना घालायला लागते वेळेत. तुम्ही खा नाही तर नका खाऊ, गुरांना वेळच्या वेळी करायला लागते. आणि आता पण त्यांना पाणी पाजायचं राहिले. पाऊस भरपूर झालाय बरं का आमच्याकडं, खूप पाऊस झालाय. म्हटलं चला व्हिडिओज मी टाकत नाही, मला व्हिडिओ का काय माहिती <laughs> व्हिडिओ टाकायचे खूप इच्छा असती पण वेळ नाही मिळत म्हणून मग टाकत नाही. आणि उशीर मी व्हिडिओ शूट वगैरे करून ठेवलेले असतात, ते एडिट करायला वगैरे नाही ना वेळ मिळाला की मी रागाने ते पण डिलीट करून टाकते. तर अं, कालचं वर्ष श्राद्धाला जाऊन आलेली बरं का, काल बहीण वगैरे आली होती. कालचा ब्लॉग छान झाला असता पण मी शूटच केला नाही. एकदम टिकली विकली नाही, कसा अवतार झालाय माझा. म्हणत असाल काहीही शूट करते ही, पण मला पण वाटतं कधीतरी मनातल्या गप्पा बोलाव्यात कोणासोबत तरी. मी एकटीच असते ना दिवसभर, कोणाला सांगायचं कोणाला बोलायचं. आज तर दिवसभर <coughs> गळगळ गळगळ पाणी व्हायचं डोळ्यातून, फक्त रडायला नव्हतं येत, <laughs> रडू येत नाही कधी, पण ते का काय माहिती पोरींची आठवण यायची आणि मनानेच पाणी व्हायचं डोळ्यातून. असं होतं ना, बरं वाटत नसल्यावर जवळचं आ, जरा दुखत असलं की जवळची व्यक्ती लक्षात येतात, तसं झालं होतं आज. तर चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ उगाच उगाच विनाकारण असं मोकार घेते. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका बरं का. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र. बघा आपण जवळ जाऊन बसलेत कॅटो आणि स्नोवी, दिसले का कुठं बसलेत?
कॅटो, स्नोवी, कॅटोडी, स्नोवी, स्नोडी खेळण्यात दंग झालेत नुसते. किती लांब आहेत बघायचं का घरापासून. एवढ्या लांब गेलेत ते, असेच लांब लांब फिरतात. मगाशी तर मी इकडं ह्या नारळाच्या झाडाकडं पलीकडे गेले होते, लिंबाच्या झाडाच्या पलीकडं ह्या नारळाच्या तिकडून आणलेत मी मगाशी जाऊन. मी झोपली होती, अचानक माझ्या लक्षात आलं की कॅटो स्नोवी लय वेळ झालं दिसले नाहीत. म्हणलं कुठं गेले असतील बरं. पटकन आली बाहेर, बघते इकडं तिकडं सगळीकडं बघितलं, कुठंच दिसत नाहीत. म्हणलं अरे देवा आता कुठं बघू यांना. आणि इथं बघितलं सहज पवळीच्या पलीकडं जाऊन ह्या, तर नारळाच्या पलीकडे त्या कंपाऊंडमध्ये गेले दोघंच पण. तिकडून आणले हाकलून. एवढा राग येत होता ना मगाशी, मला चालवत नव्हतं आणि हे दोघं तुरु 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 पळत होते, तसेच हाकलून आणले. <laughs> असं होतं ना, आधीच दुखतंय ना, त्यातमध्ये यांनी एवढी नाटकं करायची, मग राग येतो ना. तसं मला मगाशी जाम राग यायचा दोघांचा, असं वाटायचं काय यार हे पळतायत नुसते. <laughs> ए स्वराज, आमच्या सशांना हाकलून लाव ना इकडं, सशांना इकडं हाकलून लाव की. सस ते तिथं तिथं सस देवनानाच्या गंजीवर, गंज कुठे देवनानाची? हा लाव हाकलून. आमची मनी पण आली बघ तिथंच. हाकल हाकल. हा राहू दे राहू दे राहू दे आता. आले आले आले. <laughs> पाऊस असला की गुरांचं मरण होते. शिर्डी कशी खपाळ आहे आज माझी, खपाळ म्हणजे पोटात गेलेलं आहे. आणि इकडं उठून यावं लागलं कशासाठी, ही जाळी बंद आहे ना, ते घुसायला लागलेत कॅटो स्नोवीच्या जाळीमध्ये पिल्लं. परत ती कुठं जातील दोघं जण.
कसं काय पसारा झालंय. आज वैरण तोडून नाही टाकली. वैरण कापायची इळी ना, वैरण कापायच्या इळीचं पट्टी तुटली. वैरणच कापता येत नाही. हातोडी हातोडीने म्हणते कुऱ्हाडीने तोडायला लागते. आणि मला काय आज अंगात ताकद नव्हती माझ्या कुऱ्हाडीने वैरण तोडायला, म्हणून मग मी अख्खीच वैरण फेकली गायांच्या पुढं. अख्खी वैरण फेकल्यावर अशी नास करतात गुरं. दोन गाया बांधलेत मग अशीच मी, एक गाय राहिली बांधायची. यांना ना असं पटांगणात खेळायला आवडते दोघांना पण. घरी अंगणात एवढी जागा आहे तरी पण तिकडंच खेळायचे. पाऊस जाम आला होता, इकडची गुरं इकडं बांधली होती झाडाखाली, म्हणतात पावसात गुरं नसावीत, आणि मग इकडं नेऊन बांधली पटापट. पण जोरातच पाऊस यायला लागला आणि मला जरा कणकणी होती, त्याच्यामुळे ना मला लय पाणी गार लागायला लागलं, थेंब जोराजोरात अंगावर लागायचे माझ्या. म्हणून मग मी ही गाय तशीच ठेवली होती. <coughs> हाईक आणि त्याच दोन तीन गाया बांधून घेतलेल्या तिकडं.